हॅलो फ्रेंड, मी Jyoti Jyoti किचनमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण गव्हाच्या पिठापासून मसाले चपाती किंवा मसाले रोटी पराठा असं काही म्हटलं तरी चालेल, पण मग आपल्याला मसाले चपाती बनवायची आहे. त्यासाठी मी दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलं आहे. त्यात आता एक चमचा एक चमचा चटणी घातली आहे. आपण रेग्युलर घरात जी मसाला चटणी वापरतो ती चटणी आहे. आणि अर्धा चमचा लाल तिखा पावडर वापरते. चवीनुसार मीठ घालायचं आहे ह्यात आपल्याला. आता घरातल्या मसाल्यापासूनच आपल्याला मसालाची चपाती बनवायची आहे. चवीनुसार मीठ घातलं आहे मी आणि एक छोटा चमचा हळद, हे पहा एक छोटा चमचा हळद घालत आहे. आणि पाच सहा लसूण किसून घेतले आहेत मी. तुम्हाला हवं असलं तर बारीक चेचूनही घेऊ शकता तुम्ही. लसणाने पराठ्याला चव खूप छान येते चपातीला आपल्या. आणि थोडी कोथिंबीर ही पण बारीक कट करून घेतली आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. ह्यात मी तेल गरम करून घातलं नाही किंवा कोमटही घातलं नाही. आपण जसं रेग्युलर चपातीचं पीठ मळतो त्याप्रमाणे आपल्याला हे चपातीचं पीठ मळून घ्यायचं आहे व्यवस्थित. अशाने काय होते की मसाले एकात घालून मळले तर तर ती सर्व बाजूला व्यवस्थित पसरलं जातं आणि चवीला खूप छान होते. आणि चपाती बनवून जर त्याच्यावर जर मसाला लावला जात तर तो कुठंतरी लागतो कुठंतरी नाही, त्यामुळे ती चपातीची चव थोडी बिघडते. आणि अशा प्रकारे बनवल्यावर चपाती खायला खूप छान देखील लागते. आणि गडबडीच्या टायमाला किंवा पोरासनी नाश्ता टिफिनसाठी अशा प्रकारे तुम्ही मसाले चपाती किंवा चपाती आणि दही, masala chapati, लोणचे अशा प्रकारे नवीन काहीतरी असं बनवून तुम्ही मुलांना देऊ शकता. असं थोडं थोडं पाणीच घालून आपल्याला मळायचं आहे. आपण जसं चपातीचं पीठ मळतो तसंच. चपातीचाच एक प्रकार आहे, पण थोडा नवीन बनवला आहे मी. रोज रोज चपाती खाऊन देखील मुलं बोर होतात, त्यासाठी ही ट्राय केलेली रेसिपी आहे. अशा प्रकारे आता आपलं पीठ मळून तयार झालं आहे. आता ह्याला एक पाच मिनिटं मुरत ठेवूया. ज्या प्रकारे आपण चपातीचं पीठ मळतो त्या प्रकारेच ह्याची सर्व रेसिपी आहे. आता ह्याला पाच मिनिटं विश्रांती देऊ. पीठ आता अशा प्रकारे आपलं मुरलं आहे. आता ह्याचे गोळे बनवून घेते मी.
अशा साईजचे मी गोळे बनवून घेतले आहेत. आता ह्यापासून आपण पराठे बनवून घेऊ. त्यासाठी मी पोळपाट घेतला आहे. थोडं पीठ लावून घेऊ आपण ह्याला आणि ज्या प्रकारे आपण चपाती लाटतो त्याप्रमाणे ह्याला लाटून घेऊया. ह्याची घडी घालायची नाही आपल्याला. जसं आपण चपातीला तेल लावून मध्ये घडी घालतो त्याप्रमाणे बिन घडी घालता ह्याला फक्त लाटून घ्यायचं आहे. आता ह्या स्टेपला आपल्याला ह्याला तेल लावून घ्यायचं आहे वरून. आणि आपण पंख्याची घडी ज्या प्रकारे शाळेत बनवली जाते हाताचा पंखा, त्याप्रमाणे ह्याची अशी घडी घालून घ्यायची. अशाप्रमाणे ह्याचे वरचं टोक असं आत दुमडायचं आणि हे पूर्ण असे आणि हे शेवटचं टोक खाली असं घालून त्याचा असा गोळा बनवून घ्यायचा. आता ह्याला पीठ लावून घेऊन परत एकदा लाटून घेऊ आपण. बनवायला खूप सोपी, साधी आणि घरातील साहित्यापासून बनणारे अशी आपली masala chapati किंवा पराठा बनवून तयार झाला आहे. दोन मिनिटातच बनतो हा पहा. अशा प्रकारे बाकीचेही पराठे आपण बनवून घेणार आहे. अशा प्रकारे मी सर्व पराठे लाटून घेतले आहेत. आता गॅसवर मी तवा गरम करायला ठेवला आहे. आपण सर्व पराठे आता एकदम भाजून घेऊ. तवा आपला गरम झाला आहे. आता हा पराठा त्याच्यावर व्यवस्थित असं भाजून घेऊ.
एका साईडनं भाजल्याशिवाय आपल्याला पलटी करायची नाही आहे. हा नवीन प्रकारचा मी पराठा बनवला आहे, मुलांना खूप आवडतो. माझी आई लहानपणी मला हेच बनवून घालत होती. खायला खूप टेस्टी आणि चटपटीत लागतो, मुलांना करून घाला. आणि ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता दुसऱ्या साईडनं भाजत येत आहे. आपण आता ह्यावर तेल लावून घेऊ. तुम्हाला तेल किंवा तूप लावायचं असेल तर तुम्ही तूप लावून घेऊ शकता. असा चटपटीत असा हा पराठा किंवा चपाती तुम्ही दही किंवा लोणच्यासोबत खाऊ शकता. गडबडीच्या टायमाला मुलांना टिफिनला बनवूनही देऊ शकता. खायला खूप टेस्टी लागतो. आता आपला हा पराठा व्यवस्थित असा भाजून झाला आहे. हे पहा, अशा प्रकारे आपला पराठा बनवून तयार झाला आहे. ह्याला लेयर्स देखील सुटले आहेत. घडी घातल्यामुळे त्याला अशा प्रकारे लेयर्स लेयर्स येतात. आपल्याला पंख्याची घडी घालायची आहे ह्याला. आणि हवा असेल तर तुम्ही साध्या प्रकारे आपण जशी चपाती बनवतो त्या प्रकारे देखील बनवू शकता. आणि ही रेसिपी जर आवडली असेल तर चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा प्रकारे आपला पराठा तयार झाला आहे. हा तुम्ही दहीसोबत किंवा लोणच्यासोबतही खाऊ शकता. झटपट बनणारी अशी ही रेसिपी आहे. आवडली असेल तर चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कमेंट बॉक्समध्ये ह्या रेसिपीबद्दल तुमचे काय मत आहे कळवायला जरूर जर जरूर कळवा.